बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, yeola. शासनाच्या महाराष्ट्र एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण अंतर्गत कॅप्टिव्ह मार्केट योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील 24,50,000 अंत्योदय योजनेतील कार्डधारकांना दरवर्षी साड्या देण्याचे धोरण राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी या वस्त्रोद्योग धोरण अंतर्गत ठरविले आहे. त्यानिमित्ताने yeola शहरासह तालुक्यातील रेशन दुकानातून अंत्योदय लाभार्थ्यांना साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने वस्त्रोद्योग विभाग, महाराष्ट्र शासन आणि या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री यांच्या वतीने या ठिकाणी अंत्योदय शिधापत्रक धारकांना प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत दिली जाते. त्याप्रमाणे yeola शहरामध्ये आज या ठिकाणी हे साडी देण्याचा शुभारंभ झालेला आहे आणि अंत्योदय शिधापत्रिका धारकाला प्रत्येक कुटुंबाला आज या ठिकाणी प्रत्येक कुटुंबाला एक साडी देण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासन वस्त्रोद्योग उद्योग मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आदरणीय भुजबळ साहेब यांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण अंतर्गत कॅप्टिव्ह मार्केट योजनेच्या या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 24,50,000 अंत्योदय योजनेतील कार्डधारकांना दरवर्षी साड्या देण्याचं धोरण राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी या वस्त्रोद्योग धोरणाअंतर्गत ठरविलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज yeola तालुक्यातील सर्व अंत्योदय कार्डधारकांना साड्या वाटपाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ राज्याचे अन्न व पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या स्वीय सहाय्यक लोखंडे साहेब, भाजपाचे प्रमोदजी सस्कर, त्याचप्रमाणे सर्व भाजपाचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.